नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला पितृपक्षात महिलांनी काही नियम पाळायचे आहेत, ते काय पाळायचे आहेत आणि काय पाळू नयेत ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेपासून तर अमावस्यापर्यंत तो कालावधी पितरांसाठी असतो. या दिवसात पितरांची सेवा करायची असते, चांगले कार्य करायचे असते. तर दोन हजार चोवीसमध्ये सतरा तारखेला पौर्णिमा आहे आणि दोन ऑक्टोंबरला अमावस्या आहे. सर्व पितृ अमावस्याला पितरांच्या स्मरणार्थ काही गोष्टी करायच्या असतात, काही उपाय करायचे असतात. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा पितर अथवा पूर्वजांचा आशीर्वाद आशीर्वाद प्राप्त करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. विशेष म्हणजे या काळात काय करावे आणि काय करू नये याबाबत अनेक लोक अभिज्ञ असतात. अनेक जण तर भीतीने श्राद्धच करीत नाहीत. त्याचे कारण असते की आपल्या हाताने काही चुकू चूक होऊ नये, म्हणजेच त्यामुळे पितृपक्षात कोणत्या गोष्टी करू नयेत आणि कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात याचीच माहिती घेऊया. पितृपक्षात खालील गोष्टी अजिबात करू नयेत. संपूर्ण पितृपक्षात मांसाहार, मदिरापान कधीही करू नये. नंबर दोन आहे यज्ञ, अनुष्ठान किंवा धार्मिक संस्कारही करू नयेत. नंबर तीन, कोणाकडून उधार पैसे घेऊन कोणते कार्य करू नये. नंबर चार, नवे घर, जमीन, वाहन खरेदी करू नये. मात्र त्याबाबतची बोलणी, सौदा पक्का करणे, पूर्वतयारी आदी सर्व गोष्टी करू शकता. घर जुने असेल तर त्याची डागडुजी करण्याचे काम या काळात करू नये. नंबर सहा, फारच आवश्यक नसेल तर या काळात कपडे, दागिने आदी वस्तूही खरेदी करण्याचे लांबणीवर टाकावे. नंबर सात, घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये याची काळजी घ्यावी. नंबर आठ, कोणत्याही स्थितीत खोटे, फसवणुकीचे कार्य करू नये. खरे तर वर्षभरासाठीच हा नियम पाळायला हवा. नंबर नऊ, आपली कुळ खानदानाची मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये. नंबर दहा, तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल म्हणजेच तुमचे मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील तर वरील सर्व नियम पाळावेत. पितृपक्षाच्या काळात या गोष्टी आवर्जून करा.
आता कोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत ते पहा. नंबर एक आहे, श्राद्ध करणाऱ्याने संपूर्ण पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण अवश्य करावे. याला जल, तीळ, कुश, पुष्पांचा वाप वापर करावा. नंबर दोन आहे, पितृश्राद्ध करण्याचा दिवशी डोके, केस, नखे याची स्वच्छता जरूर करावी. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणाला बोलावून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. नंबर तीन, दैनंदिन पूजा अवश्य करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचेही पालन करावे. नंबर चार, ब्रह्मचर्याचे पालन करून श्राद्धापूर्वक नियमित तर्पण करावे. नंबर पाच, सात्विक भोजन करावे. लसूण, कांदा याचा वापर अजिबात करू नये. नंबर सहा, संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यशगाथा गाव्यात. मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांची पूजा करावी. नंबर सात, दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्यांची मदत करावी. नंबर आठ, मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावेत. नंबर नऊ, घराच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू आवश्यक ठेवाव्यात. नंबर दहा, घरी श्वान असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वास श्वानास दुपारी पोळी भाकरी जरूर द्यावी. या वस्तू खरेदी करण्यास का मनाई आहे? मोहरीचे तेल. मोहरीचं तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडतो. असे केल्याने संघर्ष होऊ शकतो. झाडू. धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. मीठ. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नये. मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नये. पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी घ्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. नवीन कपडे खरेदी करावे का? पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते. यावेळी अन्न आणि वस्त्रदान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.